Hi hello, कशा सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता मला करायचं आहे स्वयंपाक, आंघोळ वगैरे झालेली आहे. इथं चालू आहे आता भाजीची तयारी करायची. आज पापडीची भाजी. आणि इथं कढईमध्ये जिरे, मोहरी, लसूण आणि टोमॅटो टाकलेलं आहे. इकडं पीठ मळून झालेलं आहे. काय चालू आहे पिलू? काय करायली तू? काय चहा तुझ्यासाठी नाही ते. नाही का नखरे?
हात लावला की
नाही धरत, नाही धरत. मग शांत बसा तुम्ही, का उगाच तिला तसं करायला परेशान? काय तुला कशाला पाहिजे? हा दे म्हणते सरळ.
मग उचलू द्या की.
काय?
त्याला बोलायला.
दे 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 करतोय दे. इकडे हा, इकडे सगळीकडे चालू आहे चहा चपाती खायला. आवाज तर झालं पण वाटतं खाऊन. आणि इथं घेतलाय मी. या पिल्लूचं पण झालंय चहा चपाती खाऊन. बस तू खाली, खाली बस तू. बरोबर. नका हो धरू पप्पा, पप्पा मला धरू नका हो.
ओके, नाही धरत मी तुला.
पप्पा धरू नका मला.
पडाली तरी धरणार नाही मी.
मुगुल्या मुगुल्या काय कळतो?
हो.
ऐका, त्याच्यात काहीच नाही की मुमुल्या.
किती आणलं?
चार आणले तर हा. चारच आहेत ना आपण.
ग्लास का त्यांना तिनं दिले?
तिनं दिलं का त्यांनी ग्लास? त्याच्या आईला शी.
मम्मा.
अरे अरे.
थांब रे बाळा, देते तुला.
मावल्या तू ना प्यायचं.
आबाला दे, आबाला दे, आबाला घ्या म्हणा. आबा प्या म्हणा तुम्ही. ही मोठ्या आईला.
मोठ्याला द्या.
ही पप्पाला. आपण घेऊ काचाच्या ग्लासात.
बाबा बघ मावल्या, आम्हाला म्हणजे नाही.
आपण दोघी काचाच्या ग्लास. हा बरं, हा देते, थांब.
मावल्या शान लागला मावल्या.
छान छान. अगं दमानी जरा.
सगळं एका दमातच खलास करायचं विचार आहे काय? ऐ, गबल्यू.
पाणी प्यायल्यासारखं तर प्यायली पोरगी.
हसणं बघा ती. दे दे.
आवडलं ग मम्मा, आवडलं म्हणा. मम्माला बी राहू द्या काहीतरी.
बस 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 म्हण, बस बस म्हणायला.
म्हणा तुमचं बी द्या थोला.
बस की.
ए, पाणी प्यायल्या पेतय ओके नाकाला तो.
थांब थांब थांब.
कुठवर भरविलंय मावड्या, इकडे बघ.
टॉर्च डोळ्यावरच घेऊ. टॉर्च बंद करा. मी पिते, मी पिते.
मावल्या, इकडे बघ, तुझ्या दाखवते कुठवर पेलस तू बनविलस.
मग.
तुम्ही घेतलं नाही का अजून?
अरे बाबा. बस, तुला पण बस झालं, पेलच तू.
नाही.
तू छोटी आहे सारखी. नको ग, नको.
कसले कसे करती?
पप्पाकडे, पप्पाकडे बघ.
कसं करते तक ती? असं केलं तक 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 ती.
जिभेला लागलेलं.
बघ की तक ती कसं कळायला आईला. वरच्या वाटायला लागलेलं चाटून पुसून खाल्ले पुरीनं. हे बघ, असं करून असं करून खाल्लंय व्हिडिओ मध्ये बघ.
काही बी द्या, काही बी खा.
<laughs> कसं लाजत आहे, कसं लाजत आहे.
नाही का नाही पिलू, काही बी द्या, कधी काही बी चालतंय म्हणा आम्हाला.
चॉकलेट गोड ही लय.
माऊल्या, नीट चल.
थांब. चल.
नाही नाही नाही, बघू दे.
ये, माऊल्या चलला, माऊल्या आमचा.
वापस वापस.
वापस वापस आणखी. चला पा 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 पा.
चला.
पा पा.
चला. पळावंच वाटतंय तिला.
तिला वाटतंय अंगावर झपत मारावी डायरेक्ट.
डायरेक्ट मिनिटातच तिथं.
मवल्या ए मवल्या डायरेक्ट कसं अंगात उली उली मला वाटत इथून ना हगाव गाबली.
वापस केले.
धडा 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 आड बघ आड बघ अम्मा बडी आड बघ.
हिला धरा तुम्ही. जा.
एवढा एरिया नसेल ती त्या पारी
लय मोठा आहे.
आर्मीचा.
लय बघ मोठा.
काय भाजी त्या वडिलाकडून होता.
अंदर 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 या मोड्याला हसू ना, हसू ना नका.
तिकडून आम्हाला यायचं. चला चला बापा. दम नाही आम्हाला.